जे काही झालं त्याच्यामध्ये कोणाचे फोन लागले त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याशी त्या विणविणचे कारखान्याचा जे काही संचालक आहे तो त्याच्याशी कोण बोललो खंडणी कोणाच्या नावाला दाखल झाली अशोक सोनवणे हा मागासवर्गीय शेड्युल कास्ट आहे अट्रॉसिटी का नाही लागली अजून म्हणजे पोलीस काय वेडे समजतात की काय महाराष्ट्राच्या जनतेला असं आहे की बाकीचे गुले पुरे टुले अंधेरे कंधेरे हे यांना काय अर्थ नाही मेन वाल्मिक कराड वाल्मिक कराड वरती हे अजून कोणाचा बोट उठत नाही वाल्मिक करार पाहिजे ते करून मध्ये उघड माथ्याने घेतोय उजळ माथ्याने वाल्मिक कराडचे व्हिडिओ येत आहेत बघा एक आज आला आलाय ज्यांच्या शिवाय माननीय मंत्री महोदयांचे पानही हलवू शकत नाही असे आणि मग हे महाशय असे गर्दीतन बाहेर येतात पण कोणत्या मंत्र्यांचं संरक्षण आपण ना जरा आमचं काही घेणं कारवाई कधी करणार ते सांग कुठल्या जातीचा आहे पातीचा आहे कोणाच्या जवळचा आहे त्याच्याशी आम्हाला काय करायचंय आम्ही एवढ्या उघडपणाने बोलतोय आणि मी सांगतो चला तो माझ्या जातीचा आहे मी मंजरेय वाल्मिक करडपणे मंजरे अजून काय बोला पुढे ंजारी मिंजारीचा प्रश्न येत नाही ते प्रश्न आहे माणुसकीचा कुरतेचा ते जे मारणारी पोर आहेत त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे फोन तपासा त्या घटनेच्या अगोदर आठ दिवस कोणाकोणाचे कोणाकोणाला फोन झाले ते तपासा हप्ता मागायला कोणी सांगितलं ते तपासा सगळ्या गुन्हेगारी वर्तुळामध्ये बीडमध्ये वाल्मिक कराडचंच नाव काय येतं सगळे बोट का दाखवतात सांगा ना जरा म्हणजे जिल्हा उपाध्यक्ष जिल्हा अधीक्षक काय प्रशासन तेंची तेंची एक बाई आहेत त्यांची बदली त्यांची फाईल गायब मागे कोण पालकमंत्री सगळ जर पालकमंत्री ह्या पद्धतीने चालवणार असतील तर पीडला महाराष्ट्रात एक वेगळं जिल्हा म्हणजे राज्य प्रशासन करा ना

पवार पवारसाहेबांच्याकडे आल्यापासून त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे संपत नव्वदपासनं मंडळ आयोगाचं झाल्यापासून याच नागपूरमधनं ते बाहेर पडले होते या नागपूरमध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवार साहेब कसे वाढते त्यांच्याबरोबर त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ल्या झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले हे सगळं बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे हे सगळा प्रवास बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले नंतरच्याही काळात पवार साहेबांनी कशी त्यांना साथ ज्यांनी हा प्रवास बघितलाय ते कधी असा तो त्यांचा मनाचा प्रश्न आहे तो त्यांचा प्रश्न त्यांनी कुठे राहावं कुठे जावं हा माझा प्रश्न पण एका लढवय्या कार्य कार्यकर्त्याची राजकीय कारकिर्द अशी कापण्याची जी पद्धत आहे माहिती आहे इथे जातात जातात काय करतात त्याच्याशी मला काय करायचं तुम्हालाही काय करा कुठली खाती मिळत मला काय खात्यांवरून वाद अजूनही सुरू आहे पण मला काय करायचंय विस्तार झाला मात्र खाते नाही चालल्याशी ना मतलब ना। आव्हाड साहेब आवडसाहेब आव्हाड साहेब वाल्मिक कराडांना स्थानिक नेतृत्व किंवा स्थानिक मंत्री पाठीशी घालताय तेवढा पहिल्या दिवसापासून बोलतोय अशा अंटीमधील संसर्गी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक शेअर कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद